नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. क्रांतिकारी महंत संत सेवालाल महाराज यांच्या जयंती सोहळ्याचा कार्यक्रम किनवट येथे नुकताच संपन्न झाला असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी म्हणून आमदार भीमराव केराम यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना आमदार भीमराव केराम म्हणाले की, येत्या वर्षभरात क्रांतिकारी महंत सेवालाल महाराज यांचा भव्य असा पूर्णकृती पुतळा किनवट येथे उभारण्यात येईल, असे आश्वासन या प्रसंगी त्यांनी दिले. तर बंजारा समाजातील युवकांना शैक्षणिक सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी किनवट माहूर येथे असे दोन वसतिगृह उभारण्यासाठी मी प्रयत्नशील राहील, असे देखील त्यांनी याप्रसंगी आश्वासन दिले. यावेळी माजी खासदार हरिभाऊ राठोड, किनवट माहूर तालुक्याचे युवा नेते सचिन नाईक, नंदुभाऊ पवार, धरमसिंग राठोड, माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, युवा नेते अजय कदम आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.